पॉडकास्टमध्ये Raj Thackeray बोलले आणि मग नंतर सगळ्या पुढच्या गोष्टी घडत गेल्या. ह्या सगळ्याकडे आता तुम्ही कसं बघताय?
नाही, चांगलं आहे. मला असं वाटतं की एक ऑपोजिशन स्ट्रॉंग असायला काही प्रॉब्लेम नाही. डिवाइड अँड रूल पॉलिसी ही जी ब्रिटिशांपासून चालू आली ना, सी त्याचा कुठेतरी फटका कॉमन मॅनलाच बसतो ना. एक ऑपोजिशन स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे मी पहिल्यापासून होतं, आता सडनली असं व्हायला लागलं की कोण आवाज पाहिजे ना म्हणतं. आणि तो आपल्याकडे ते का असं आहे मला कळत नाही की काका पुतण्याचं का, म्हणजे हिस्ट्रीपासून आहे ते, म्हणजे अगदी <laughs> महाभारतापासून आहे. तर ते कुठेतरी मला ते त्रास देत होतं. म्हणजे मला, म्हणजे मी Raj Thackeray चा ज्यावेळेला पॉडकास्ट केला तर तो मला म्हणाला काय म्हटलं सांगणार नाही म्हटलं एकही प्रश्न. म्हटलं तुला वाटलं काही आक्षेपार्ह प्रश्न आहे तर तू सांग मला, मी नाही उत्तर देत. पण म्हटलं मला त्यातलं USP, मला पहिला प्रश्न तोच मी विचारलेला त्याला की तुला काय वाटतं किती कुठलं साल उजाडेल ज्यावेळेला मुंबईतलं मराठी माणूस नाहीसा होईल. ते it was not a, म्हणजे काही रियालिटी नाही आहे, पण मला ते विचारावंसं वाटलं. कारण आज मी ज्यावेळेला लोअर परळला जातो तर माझी तार जाते. म्हणजे ते मराठ्यांचा बालेकिल्ला होता लालबाग परळ, तिकडे तर सगळे म्हणजे विलासरावांचं काय स्वप्न होतं मुंबईचं शांघाय करावं, फक्त परळचं शांघाय झालंय,
मराठी माणसाला बाहेर काढून.
बाहेरच काढले. आणि बाहेरच म्हणजे मी शाळेत होतो त्यावेळेला लालबाग परळमध्ये राहणारी काही मुलं असेल तर सांगायची नाही, त्यांना लाज वाटायची, कारण मिलचा एरिया, आम्ही लालबाग परळमध्ये राहतो, सांगायला लाज वाटायची. आज तो सगळ्यात मोठा ॲड्रेस झालाय. तिकडे एक फ्लॅट आहे, त्याची किंमत काहीतरी 110 कोटी आहे. मग तिथून काढला, गिरगावातनं काढला. बरं, मला वाटतं की आपल्या लीडरने त्यांना सांगायला पाहिजे, तुम्हाला नाही परवडत ना, वाटेल तिकडे बसून झोपड्या बांधा. आज जी पॉप्युलेशन वाढली, आज मराठी माणूस गेला कुठे, कळवा, दिवा, मुंब्रा, बदलापूर बिदलापूरला, इथे आहेत ते कोण आहेत? म्हणजे पॉश एरियामध्ये, आपल्या BKCमध्ये एक झोपडं तिकडे 1.5-1.5 कोटीला आहे. आपल्या मराठी माणसाने सोडण्यापेक्षा इथे झोपडी बांधते, त्यांना तिकडे घरं मिळाली असते की. तर ते जे आहे ना की नाही कोणी त्यांना का म्हणजे, तर मला असं वाटलं की एकत्र येऊन तुम्ही मराठी माणसाचा मुद्दा एकत्र घेता ना, तुम्ही दोघे सेम आहात ना आणि भाऊ आहात at the end of the day. तर मी तो मला एक गोष्ट मी लहानपणी ऐकलेली, एका माणसाने आपल्या 4 मुलांना 4 काटे दिले आणि तोडायला सांगितल्या. तर मी तेच विचारलं त्याला, म्हटलं हे तुम्ही कधी शिकणार की ते एकत्र त्याची मोड बांधा म्हणून. तर कॉन्शियसली सबकॉन्शियसली त्याच्यामुळे एकत्र आले असेल तर बरंच आहे की. म्हणजे मला Raj Thackeray माझा मित्रच आहे, म्हणजे त्याला काही पर्याय नाही. म्हणजे जसं मला पॉलिटिक्समध्ये मला खूप इंटरेस्ट होता आणि मी खूप आधीपासून पॉलिटिक्स बघितलं, right from the age of 17-18, कारण अशोक चव्हाण हा माझा मित्र होता. आम्ही एकत्र कॉलेजला होतो. मी सह्याद्रीला राहायचे, त्यांचे वडील ते कधीच वर्षाला नव्हते. सह्याद्री त्यांचा बंगला होता जे मुख्यमंत्री असताना. तर मी 2 वर्ष सह्याद्रीला राहिला होतो. राहिला म्हणजे अशोक संडेला मला घरी घेऊन जायचा, म्हटलंच आई वडिलांना चल परत. तर मी तेव्हापासून पॉलिटिक्स पाहिलेलं आहे, तेव्हा मला इंटरेस्ट खूप होता. पण नंतर असं लक्षात आलं, I am not cut out for it. मला तोंड बंद कधी करायचं ते कळत नाही, त्यामुळे मी पॉलिटिक्समध्ये थांबायचं नाही. पण खूप वर्षापूर्वी मला बाळासाहेबांनी एकदा सांगितलं की तू मला शिवसेनेत हवा आहेस, उद्धवनंतर तू आहेस. पण मी म्हटलं राज माझा मित्र आहे. मला त्यानंतर खूप लोक म्हणाले की ऑपॉर्च्युनिटी मिस केलीस, तू मिनिस्टर झाला असता. मी म्हटलं पण माझा मित्र राहिला नसता Raj Thackeray, that is more important for me. तो मला एकदा फोन कर म्हणाला तिथून इलेक्शन लढ. राजला मी कधीच नाही म्हणू शकत नाही. माझा तो he has always been there, म्हणजे ॲज अ मित्र तो कायम असतो.
मागं मी कुठेतरी वाचलं होतं की असंच तुमचं सलमानच्या बद्दल पण होतं म्हणणं. अशी.